मस्त मस्त थर देऊन झालेले आहेत. आता दम द्यायचा आहे. आत्ताच खमंग वास सुटलाय, असं वाटतं आत्ताच बसावं जेवायला. आशूला तर पहिलं वाटतंय, हो ना? नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज मुलांची सकाळी सकाळीच फरमाईश आलेली आहे. फरमाईश तशी कालचीच आहे, चिकन बिर्याणी खायची, दम बिर्याणी. तर काल ईद असल्यामुळे सगळे शॉप बंद होते, त्याच्यामुळे काल काही मिळालं नाही आहे, म्हणून मग आता आज आणलेलं आहे आणि आता सुरुवात करायची आहे बिर्याणी <laughs> रेसिपीला. तर दम बिर्याणी आहे, वेळ लागतोच, पण यांना सकाळीच हवं आहे, कारण वरुण जो आहे तो लवकर जाणार आहे, त्याला जॉबला जायचं आहे संध्याकाळी. त्याच्यामुळे त्याने सांगितलं माई आत्ताच बनव म्हणून. तर म्हटलं ठीक आहे, चला बनवूयात. तर चला आता बिर्याणीला सुरुवात करते. तर इथे मी तांदूळ आधी शिजवून घेते आणि तांदूळ मी बासमतीच घेतलेला आहे, डीमार्टवरून आणलेला आहे. नेहमी मी डीमार्टवरूनच घेते, माझा सगळा किराणाच डीमार्टवरून असतो. आणि आता हा मी पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये मी आता धुवून घेते आणि त्याच्यामध्ये टाकते. धुवून नाही घेतला तरी चालतो, कारण हा स्वच्छच असतो, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. तर चला पहिला राईस हे करून घेते आणि तोपर्यंत मग चिकनची तयारी करते. बघा मी तिकडे आता राईस झालेला आहे आणि चिकन पण मी टाकले आता वाफलायला. आणि आता बसले कांदा चिरायला. <laughs> तुम्ही बघू शकता माझ्या बाजूला ब्लॅकी माझ्या बाजूलाच बसलेला आहे. तो आता माझा इथे जोपर्यंत पूर्ण हे कांदा चिरून होत नाही ना तोपर्यंत तो इथंच बसून राहणार, इथून जरासुद्धा हलणार नाही. आणि मग मी किचनकडे गेली की तो खिडकीत येऊन बसणार आणि तिथे बघत बसणार की मी काय करते ते. <laughs> ब्लॅकी हो ना, बघा कसा बघतोय. काय करते माई? कांदा चिरते? जोपर्यंत कांदा चिरून होत नाही तोपर्यंत तो जरासुद्धा इथून हलणार नाही, इथेच बसून राहणार. कुठेही जाऊ देत, बाहेर झाडू मारत असेल बाहेर आपल्या मागे येणार, किंवा मी भांडी घासत असेल तर तिथे नळाचं पाणी पडतं ना, तर ते पाणी बघत बसणार, मी भांडी कशी घासते ते बघत बसणार. झाडू मारत असेल तर मध्ये मध्ये जिथे कचरा लोटून लावेल ना कचऱ्यातच येऊन बसणार. असा आगाव आहे, आगाव. कोण आहे आगाव? कसा कान हलवतोय ब्लॅकी? तर म्हणजे तुम्ही इथे बघू शकता माझा सगळा कांदा चिरून झालेला आहे, तरीसुद्धा हा जागचा जरासुद्धा हललेला नाही. <laughs> आजचा खास व्हिडिओ बिर्याणीच्या ऐवजी मी तर म्हणते ब्लॅकीवरच आपण बनवूया, कारण बघा ना कसा बसला अगदी ऐटीत पायावर पाय ठेवून मस्तपैकी राजबिंडा, हो ना? बघतोय <laughs> ब्लॅकी, ब्लॅकी.
आज खाऊ मिळणार आहे, खाऊ देणार आहे माई. <laughs> रोजच आहे त्याचा, रोज खाऊ देऊ न देऊ काही असू देत, तो माझ्यापासून अजिबात हलत नाही. है ना ब्लॅकी? जाते मी आता, जाते, टाटा. तर मंडळी, इथे छान असं हे चिकन तयार आहे. आता आपल्याला थर लावायला घ्यायचं आहे. तर हे झालेलं आहे, इथे झालेला आहे रस्सा आणि इथे झालेला आहे भात. तर आता हे सगळं रस्सा तर आपल्याला म्हणजे बिर्याणीबरोबरच घ्यायचा आहे. रस्सा आणि बिर्याणीचा असा बेत आहे. तर आता चला पटकन हे थर लावून घेते आणि मस्त दम देते बिर्याणीला. <coughs> आणि हो, अजून महत्त्वाचं दाखवायचं राहिलं, इथे कांदा पण छान मी असा हा भाजून ठेवलेला आहे, तळून ठेवलेला आहे आणि किती कुरकुरीत झालेला आहे मस्तपैकी. तर हा सुद्धा आपल्याला लागणार आहे, मग हा पण मी घेतलेला आहे तळून. आणि चला आता दम देऊन घेते बिर्याणीला. आधी थर लावून घेते आणि मग दम देते.
विसरलीस ती कसं यूज
चला, ब्लॅकी दादा इथे झोपलेला आहे आणि आशुताई आलेले आहेत. <laughs> आता इथे चालू आहे माझं बिर्याणीला थर लावायला घेतलेला आहे आणि नंतर मग दम देणार आहे. कोळसा ठेवलाय गरम करायला.
आणि माझं लक्ष चिकनकडे आहे.
हो, चिकन पाहिजे. चिकनमध्ये मी हात घालून देणार नाही. काय? <laughs> ओय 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 ओय, No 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 no.
गरम आहे.
<laughs> चला पटकन थर लावून घेते, नाही तर आशुताई त्याच्यावरच ताव मारतील. <laughs> आशुताईंची चालली आहे मला मदत करायची. मधून नको हे करूस, नाहीतर तांदळाचे तुकडे होतात.
भाजते हंडीभर.
मग आता गरम आहे म्हटल्यावर भाजणारच. मस्त मस्त बिर्याणी, दम बिर्याणी.
आणि गरम असल्यामुळे ती परत चटकून बसतो एकामेकाला. कुठे गेला तो पीस?
माहीत नाही. <laughs> तोच पीस का हवा?
लय भारी होता असं मऊ मऊ. बस झालं, हा टाक मग नंतर ना दुसरा.
टोप मोठा आहे ना ग, टोप छोटा पाहिजे होता म्हणजे भारी. ऐक. <laughs> तर याच्यावर टाकायची कोथिंबीर.
छान छान कांदा. सगळं खोललंस?
नाही, खालचा खालचा राहिलाय जेवढा वर असा आला.
बरं, असू दे. एक काम कर, कलर कर थोडंसं वाटीमध्ये, थोडंच घे. हा हा, वास कसला भारी सुटलाय ना.
तिकडं हा.
मस्त मस्त थर देऊन झालेले आहेत. आता दम द्यायचा आहे. आत्ताच खमंग वास सुटलाय. असं वाटतं आत्ताच बसावं जेवायला. आशूला तर पहिलं वाटतंय, हो ना? कसं चला आता आपण बिर्याणीला दम लावून घेऊयात. ही ठेवली वाटी, त्याच्यामध्ये ठेवला हा कोळसा आणि आता आपल्या याला याच्यावर थोडंसं तूप टाकायचंय. पडेना पण झालंय ते.
टाक की म्हणून म्हटलं की जास्त घेतलंस तर पडेल तरी पटकन.
अगं पडेना पण. आणि हे ठेवायचं झाकण लावून पॅक, त्याच्यावर असं वजन, आणि आता थोडा वेळ अशीच ठेवायची. <laughs> झाडावर ई पळालं. आपल्या घरावर, आपल्या घरावर आलं ना. हे बघ समोर बघ किती आहेत.
खूप दिवसातून दर्शन.
खूप दिवसातून दर्शन झालंय वानरांचं. आता ती सगळी उमराची ती फळं खाणार, शेवग्याच्या शेंगा खाणार, पपईचा पाला.
बरं होईल, खाऊ दे. सगळा कचरा इकडे येतोय पळून.
<laughs>
त्यांच्या बी पोटाला तेवढंच. सगळी झाडं तोडून टाकले तर काय, तेव्हापासूनच ती यायची बंद झाली आणि आता परत आलेत.
कशी बसलेत बघ. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
बिर्याणी बघ.
काय ग?
Money plant.
Money plant.
कसं लावायचं असतं?
<laughs>
कुठं कट करू? इथं करू?
हा, कर.
का जरा खाली करू?
खालची दोन पानं काढ. खूप वर केलंस. एकच काढ तेवढंच. बुडलं तर पाहिजे की नको त्याच्यात.
बोलतोय का? बस की.
अजून अजून एक काढ पान वाटलंस तर.
अच्छा, यायचं का?
हां, ते खूप तू वर कापलंस. हां, बस, असू दे. फुटेल तेव्हा फुटेल आता. ओहो, भारी भारी.
अजून कट करून लावू का त्याच्यात?
लाव, फक्त खालची पानं काढ आणि तसंच लाव.
म्हणजे कसं?
कट नको करूस.
अक्क लाव.
हां, पानं काढ फक्त आणि लाव.
म्हणजे काढून नंतर दुसऱ्या ह्याच्यात लावता येईल ना.
हम्म.
ठीक आहे.
हम्म.
ओके.
उलटं लावलंस आशू.
हे दोन्हीकडनं कट केलेले.
हो का?
हा. फुटेल ना?
कुठं धुवून तरी आणायचंस.
असू दे, चल.
कुठे ठेवणार आहेस आता हे?
किधर रखू?
कुठे ठेवतेस?
बोल की, कुठं ठेवू?
आणि ब्लॅकी तिथे बसायला गेल्यावर?
नाही जात माझ्या बॅग तिथं बसायला.
त्याची जागाच आहे ती.
वर जातो.
नाही वर जा, तिथंच जातो बसायला.
आओ, इथं बसायचं बॅग खुर्ची. बस, झोप.
<laughs> हम्म. हम्म, मस्त मस्त वास सुटलाय.
हा, हे मला पण बिर्याणी पाहिजे रे. पाहिजे का ब्लॅक?
मंडळी, मस्त अशी ही गरम गरम बिर्याणी आणि हा छान झणझणीत रस्सा. आता चला, आम्ही ताव मारतो.
काय काय काय?
आशूने केलं अजिंक्यांना व्हिडिओ कॉल आणि त्यांना दाखवते बिर्याणी.
अबे, खेळते खेळते.
बघू, दाखव आशू.
पचणार. पचणार तुलाच नाही पचणार सोड
तर चला, आम्ही दोघीच आता बसलो आहोत. आम्ही दोघे आता मस्तपैकी बिर्याणी खाऊन घेतो.
बघ, थांब, तुला दाखव.
सगळ्यांनी या बिर्याणी खायला.
हा असा.
आम्ही असेच टाकतो, आम्हाला असेच आवडतं.
हात ग, हात ग, हात ग, हात हात हात.
हा, आज आमचे पिल्लू हसतंय हो.
लाजलं बी.
चला, आम्ही जातो बुबूचे बाळ बघायला. कोण कोण येतय?
माझा नवरा मागं उभा राहिला असेल
कुठं आहे? बुबूचे बाळ बघायचंय. कुठे ग? बंटी काकाने मामाने आणलंय ना? बंटी मामाने. हा, लाईट गेली. आणा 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 आणा. अरे वा वा, अरे वा वा. अय्या, कसलं भारी आहे. <laughs> बुबू, ए बघ, ए बघ, ए बघ बुबू. केस चांगले आहेत ग. जॉकी, जॉकी, जॉकी नाव आहे. कसले केस भारी आहेत अगं, कसलं भारी. आणि हाव जर्मन शेफर्ड मस्त ना?
तुला पाहिजे? पाहिजे तुला? पाहिजे?
काय देते त्याला खायला गो?
दूध.
जॉकी, जॉकी. फोन आला, फोन.
नको, असं नको घेऊ.
हा हा, पिलू पिलू. ए जॉकी कुठे? जॉकी, जॉकी कुठे? जॉकी, जॉकी, जॉकीला हाक मार, हाक मार जॉकीला. बो तसं बघते बघते. जॉकी.
कुणी आणलं बाहेर?
पावसाचं वातावरण झालंय, पाऊस टिपकायला लागलाय. किती भरून आलाय बघा. चला पटापट कपडे जे आहे ते आतमध्ये घेते. पाऊस कधीही येऊ शकतो. पहिले कपडे आतमध्ये घेते, मग बोलूया. मस्त वारं सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. खूप वारं सुटलेलं आहे आणि पाऊस पण टिपकायला लागलेला आहे. आता थोड्याच वेळात मला असं वाटतं की पाऊस जोरात येईल. आता तुम्ही इथे पाठीमागे बघू शकता, पूर्ण भरून आलेला आहे पाठीमागच्या साईडला आणि लवकरच जोरात पाऊस येणार आहे. हा या वर्षीचा पहिला पाऊस, चैत्रातला पहिला पाऊस. याला वळवाचा पाऊस असंही म्हणतात. तर तो मला वाटतं आज सुरू होतोय. बापरे, इकडे पाठीमागे बघू शकता. आत्ता मी इथून बघून गेले तर हा जो डोंगर आहे ना तो दिसत होता, आता हा दिसत नाहीये. हे बघा, हा आता पुसट होत चाललाय, म्हणजे पाऊस वाढत चाललाय. आता लवकरच पाऊस आपल्या इकडे येईल. वा, वारं किती सुटलंय, बापरे. खूप वारं सुटलंय, खूप म्हणजे खूप वारं सुटलंय आणि सुंदर वातावरण झालंय. सुंदर म्हणण्यापेक्षा भीतीदायक झालंय. आता खरंच खूप जोरात पाऊस येणार आहे. <laughs> लाईट आली आणि पाऊस पण आला. हे बघ, पाऊस आला, पाऊस.
गाडीवर पण टिपके पडतायत आणि वारं पण सुटलंय खूप. आशू, मागची खिडकी लावली का बघ. मी इकडची लावते वरची. आला पाऊस. हा बघा, आणि वारा तर किती सुटलंय, बापरे. पुढची लाईट. पाऊस आला, खूप जोरात आला. चला, मला परत घरात जाता येणार नाही. मी आता <laughs> व्हिडिओ थांबवते आणि खाली जाते. बापरे, कसलं वारं आहे. आला पाऊस. तुम्ही पत्र्यावर पावसाचा आवाज ऐकू शकता, कसा जोरात आलाय. <laughs> आला का ग पाऊस? आला का?
ब्लॅक याला शोध.
ब्लॅकी कुठे गेला काय माहिती आता. मी मगाशीच पाणी मारलेलं. आला पाऊस, जोरात आला. तर मंडळी, यावर्षीचा हा पहिला पाऊस, चैत्रातला पहिला पाऊस चालू झाला आहे. चैत्र महिना चालू आहे. इतकं गरम होतंय प्रमाणाच्या बाहेर आणि त्यामध्ये आता हा अचानक आलेला पाऊस, वीजही आहे आणि वारंही भरपूर आहे आणि आभाळही म्हणजे गरजतंय. तर असा हा पाऊस आता चालू झालेला आहे. सगळ्यांची गडबड, प्रत्येकाचं सगळं साहित्य वगैरे उचलून ठेवायचं, कोणाचं धान्य वगैरे बाहेर आहे तर त्याचं, कारण आता ज्वारी वगैरे निघाली आहे, त्याची सराई चालू आहे, कोणाची वाळवणं, कोणाचं काय, सगळ्यांची गडबड झालेली आहे आणि सगळ्यांची एकच घाई, पटापट सगळं साहित्य उचलून आतमध्ये ठेवायची सगळ्यांची गडबड आणि त्यामध्ये हा पाऊस. <laughs> लाईट गेली.
अजून नाही झाला. चालय रे, तुला नाही.
नक्की जाणार आहेस का नाही?
मग काय? सुट्टी बिट्टी काय नाही.
किती छान दिसतंय,
मोबाईल तुझा ऐकत तुझे.
भारी. काय वैष्णवी कुठे आहे?
जाणार काय फोनचा आवाज येत नाही, जिंकते तिकडे.
जा दोघी जाऊन या पटकन, या दूध घालून.
जा की अगं, तू नाही जात तिच्या बरोबर?
चल लवकर, काय
जा की, ती एकटी चालली ना. जा, ये जाऊन पटकन.
चल.
येते ग. अगं पावसामुळं.
तू ये ना, असा एक कप्पा खोपदाराच करून द्यायला पाहिजे. हे घे ना ताई.
करूया करूया.
चल, तोडायला लागेल भिंत आता. नाही काय, डायरेक्ट भिंतीला जॉईंट असतो.
तर आत्ता लाईट आलेली आहे. आत्ता वाजले आहेत 11:45 आणि वरच्या घरी थोडा वेळ गेली होती शिवाज्ञाकडे आणि ती आज जरा छान खेळते. आता फ्रेश झाली ती, तिचा ताप वगैरे गेलेला आहे. आणि आता मग तिकडून दोघेही आलो आहोत आणि आता झालं 11:45 वाजलेत, आता आरामाची वेळ झालेली आहे. तर चला, व्हिडिओ हा आजचा इथपर्यंतच. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मजा करत रहा. बाय.